प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून कल्याणकर दाम्पत्याचे आदर्श उपक्रम टुनकी.
Snow Music Studio.
सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून गावातीलच सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले विठ्ठल रामदास कल्याणकर व त्यांच्या पत्नी सौ. शारदा विठ्ठल कल्याणकर यांनी आपल्यासोबत आपल्या गावाचाही विकास झाला पाहिजे या ठाम संकल्पनेतून उल्लेखनीय उपक्रम राबवला.
Snow Music Studio.
आजपर्यंत शैक्षणिक, धार्मिक, सांस्कृतिक, आरोग्य तसेच विविध सामाजिक क्षेत्रात मोलाची कामगिरी करणाऱ्या या दाम्पत्याने यावर्षी गावातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाला चालना देण्याच्या उद्देशाने सातशे पन्नास लेटर बुकचे वाटप केले.
Snow Music Studio.
यामध्ये आदिवासी कॉन्व्हेंट शाळा टुनकी, जिल्हा परिषद उर्दू शाळा टुनकी व जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा टुनकी यांचा समावेश होता.
Snow Music Studio.
तसेच गावातून भारतीय सेवेत व विविध सुरक्षा दलांमध्ये रुजू झालेल्या युवकांचा दिनांक जानेवारी तेवीस रोजी गौरवपूर्ण सत्कार करण्यात आला.
Snow Music Studio.
यामध्ये शुभम गजानन झालटे, पोलीस दल, वर्षा आकाश लोणकर, C I S F, Gaurav Ravindra Mankar, B S F यांच्यासह इतर नवनियुक्त युवकांचा समावेश होता. तसेच गावातून भारतीय सेवेत व विविध सुरक्षा दलांमध्ये रुजू झालेल्या युवकांचा दिनांक जानेवारी तेवीस रोजी गौरवपूर्ण सत्कार करण्यात आला.
Snow Music Studio.
यामध्ये शुभम गजानन झालटे, पोलीस दल, वर्षा आकाश लोणकर, C I S F, Gaurav Ravindra Mankar, B S F यांच्यासह इतर नवनियुक्त युवकांचा समावेश होता.
Snow Music Studio.
या कार्यक्रमास आदिवासी ज्ञान प्रसारक मंडळाचे अध्यक्ष हरिभाऊ नारायणराव कोकाटे, संचालक मंडळ, शिक्षक, शिक्षिका, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्रीधरजी चोरे, ठाणेदार काळेसाहेब, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, गावातील महिला, ज्येष्ठ नागरिक व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Music Studio. Music Studio.
कल्याणकर दाम्पत्याच्या या सामाजिक व शैक्षणिक उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत असून गावाच्या सर्वांगीण विकासासाठी हा उपक्रम प्रेरणादायी ठरत आहे.
Snow Music Studio.